शेतकऱ्यांना दिलासा, प्रति हेक्टरी पाच हजारांची मदत. वाशिम जिल्ह्यातील पाच लाख कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य. शेतकरी मित्रांनो, हे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. यासाठी तुम्हाला काही कागदपत्रे सुद्धा जमा करावी लागणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. याचा सुद्धा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, अनुदान मिळवून घ्यायचे असेल पाच हजाराचे, तर याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटेल. वेबसाईटची लिंक तुम्हाला Description दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. ई पीक पाहणीतील शेतकऱ्यांना अनुदान, मात्र इतरांचे काय? शासन निर्णयामुळे कापूस सोयाबीन उत्पादकांची आता चिंता वाढलेली आहे. कर्मचाऱ्यांमार्फत ई पीक पाहणी करून घेण्यात आली नसल्यामुळे या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. तरी जे शेतकरी आता यामधून वगळण्यात आलेली आहेत अशा शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करून घेण्यात यावी अशी मागणी सिरसोली येथील शेतकऱ्यांनी केली आहे. ई पास मशीनमध्ये तांत्रिक अडचण, धान्याचा पुरवठा बंद, रेशन धान्य दुकानदारांचे प्रधान सचिवांना निवेदन. आयुष्यमान कार्डच नव्हे तर रेशन व आधार कार्डवर मोफत उपचार, शासकीय योजना, जिल्ह्यात सात लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे त्र्याऐंशी लाभार्थी. रक्षाबंधनसाठी विशेष मुहूर्त हा सोमवारी दीड वाजेनंतर असणार आहे. गणवेशाचा गोंधळ संपेना, पाऊण लाखांवर मुले राहणार वंचित, जुन्याच गणवेशात साजरा करावा लागणार स्वातंत्र्य दिन. लाडक्या बहिणीला मिळणार साहेब, आमचे कधी देणार? सहा हजार लाभार्थी प्रतीक्षेत, मागच्या वर्षीचाही लाभ मिळणे बाकी. बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये अनुदानाची मागणी, बीड जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार संघटनेचा मोर्चा. पुरवठा विभागाद्वारे जुलै ऑगस्ट महिन्याचे एकत्र धान्य वाटप, ई पास मशीन ॲक्टिव्ह होताच मिळाला धान्य वाटपाला मुहूर्त. लातूरच्या अडत बाजारामध्ये शेतमालाची आवक घटली, त्यामुळे पावसाने उघडीप दिल्याने पिकांतर्गत मशागतीला मिळाला वेळ. सोयाबीनला यंदा तरी दर मिळेल का अशा प्रकारची चिंता शेतकऱ्यांना भासत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही पाच महिन्यांपासून टोलवाटोलवी, कृषीची चालढकल, हक्काचे व्याज मागायला लाज कसली. अनुदानाच्या याद्या लावल्या पण नावच नाही, दोनशेवर शेतकरी कार्यालयात सोयाबीन तसेच कापूस उत्पादकांना अनुदान वाटपाची प्रक्रिया. सोयाबीन अनुदान वाटपासाठी कृषी विभागाकडून तयारी सुरू, यादी पाहून फॉर्म भरून देण्याचे शेतकऱ्यांना आवाहन, ग्रामपंचायतीत लावल्या याद्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेचे चित्र, सिंचन विहिरी मंजूर दोनशे, कार्यारंभ एकशे पाचला तर पूर्ण तेरा. जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये दोनशे विहिरीचे उद्दिष्ट असताना केवळ एकशे पाच विहिरींचेच कार्यारंभ आदेश दिले होते. यापैकी केवळ तेरा पूर्ण झालेले आहेत. आठ ऐवजी पाच कोटींचे दिलेले असताना त्याचेही पूर्ण नियोजन झाले नसल्याचे चित्र दिसून येत आहे. रवी राणा यांचे धक्कादायक विधान, प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम, आशीर्वाद द्या अन्यथा तुमच्या खात्यातून पंधराशे रुपये परत घेणार. शेतकऱ्यांजवळील माल संपला, हरभरा सात हजार दोनशे पन्नास रुपयांवर गेला. वर्षभरात पहिल्यांदा उच्चांकी भाव, आवक कमी, मागणी वाढली.
आर्थिक वर्ष सुरू होऊन चार महिने उलटले, लाभार्थ्यांना मोदी आवास योजनेच्या उद्दिष्टांची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ द्यावा, कृषी अधिकाऱ्यांना निवेदन, संयुक्त किसान मोर्चाची मागणी. पीक विम्याचा सरसकट लाभ द्या, अन्यथा जलसमाधी आंदोलन, आंदोलकांचा इशारा. उपोषणाच्या चौथ्या दिवशीही विचार सुरूच. कृषी विभाग बांधावर. आष्टीतील खडकी किनोडा येथील प्रकार, शेतकऱ्यांनी तणनाशक फवारले, दीडशे एकरातील सोयाबीन जळाले. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिन जुन्याच गणवेशात होण्याची शक्यता, कापड मिळाले पण दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार का? प्रधानमंत्री सूर्यघर योजना एक पॉईंट सहा मेगावॅट विजेची निर्मिती, बिलाचं टेन्शन नाही, पाचशे पाच ग्राहकांच्या घरावर वीज निर्मिती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेमध्ये पश्चिम महाराष्ट्रात आतापर्यंत एकतीस हजार नऊशे चार घरगुती वीज ग्राहक सहभागी झालेले असून त्यातील चार हजार सातशे चौदा वीज ग्राहकांकडे एकोणीस पॉईंट तीन मेगावॅट क्षमतेचे छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झालेले आहेत. सातारा जिल्ह्यातील तीन हजार दोनशे ऐंशी पैकी पाचशे पाच ग्राहकांच्या छतावर हा प्रकल्प कार्यान्वित झालेला असून हे ग्राहक एक पॉईंट सहा मेगावॅट वीज निर्मिती करू लागलेले आहेत. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.